World Alliance of Buddhist आणि संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हा नांदेड येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव नांदुसा येथे कठीण चीवरदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचे सहाय्यक मुख्य भंते वंदनीय भदंत फ्रा महाप्रपंत जिरावांगसो जिरापोंगमत्ते तसेच थायलंड येथील वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचे अध्यक्ष डॉक्टर पोरंचाई पालव धम्मो प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच माननीय किटुन्या सिक्कीम, थायलंड, माननीय HSU झू लिन, तायवान, माननीय doctor Mithila Chaudhari, Joint Secretary General, Bangladesh, माननीय डॉक्टर सॅन रथ विबुन, सल्लागार, वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट, माननीय CL Thul, माजी अध्यक्ष, राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग, मुंबई, महाराष्ट्र, माननीय डॉक्टर भीमराव हत्तीअंबिरे समाजभूषण, संस्थापक अध्यक्ष, संबोधी अकादमी, महाराष्ट्र यांचीही प्रामुख्याने उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 11 वाजता होणार असून आयोजकांनी सर्व श्रद्धासंपन्न बौद्ध अनुयायांना पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
मी इंजिनियर भरतकुमार कानिंदे, 16 ऑक्टोबर 2025 रोजी खुरगाव नांदुसा येथे या प्रशिक्षण केंद्रामध्ये आदरणीय भंतेजी पायाबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली कठीण चिवरदानाचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. आणि हा जो कठीण चिवरदानाचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी पूर्ण देशामधून, विदेशामधून सुद्धा भंतेगण येणार आहेत. तरी मी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की असा हा कठीण चिवरदानाचा कार्यक्रम जो आहे तो बौद्ध धर्मामध्ये एक फार त्याला एक महत्त्व आहे आणि भंतेजींचा फार मोठा हा असो सन्मान असतो. तरी या परिसरातील, या जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील सर्व बौद्ध बांधवांना विनंती करतो की या कार्यक्रमाला सर्वांनी हजेरी लावून, उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा, धम्माचा लाभ घ्यावा, एवढी विनंती करतो. जय भीम, जय क्रांती.
सर.
मी सिद्धार्थ थोरात, राहणार चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, हल्ली मुक्काम श्रद्धा कॉलनी, नांदेड. मी <clears throat> सर्व जनतेस, बौद्ध जनतेस आवाहन करतो की येणाऱ्या 16 ऑक्टोबर 2025 रोजी श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव नांदुसा येथे भदंत पंया बोधी यांच्या कठीण चीवरदानाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमास लाखोच्या संख्येने आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. जय भीम.
16 तारखेला या ठिकाणी पूज्य भंते पय्याबोधीजी यांचा 16वा वर्षावास आहे आणि त्या वर्षावास निमित्तानं या ठिकाणी कठीण चिवरदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कठीण चिवरदान म्हणजे काय? काय असतं कठीण चिवरदान? हे सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना समजलं पाहिजे आणि त्याच्यासाठी म्हणून सर्व नांदेड जिल्ह्यातील बौद्ध उपासक उपासिका यांनी या कठीण चिवरदान कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. या कठीण चिवरदान कार्यक्रमासाठी देश विदेशातून पूज्य भंते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपण सुद्धा हा जो भव्य दिव्य असा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून भंतेजींना आणि ह्या परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना आपण एक कार्याची एक वेगळी दिशा दाखवून देण्याचं काम करावं, अशी सर्व उपासकांना मी विनंती करतो आणि ह्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी सर्वांना विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
World Alliance of Buddhist आणि संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या संयुक्त विद्यमाने कठीण चिवरदान कार्यक्रम दिनांक 16/10/2025 गुरुवार रोजी सकाळी 11:30 वाजता श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव, नांदुसा तालुका, जिल्हा नांदेड येथे अतिशय हर्ष उल्हासामध्ये संपन्न होणार आहे. भदंत फ्रामा प्रपत जिरा वांगसो जिरा पोंगमते, थायलंड, सहाय्यक मुख्य भंते, वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट, तसेच डॉक्टर पोरंचाई पालवधम्मो, अध्यक्ष, World Alliance of Buddhist, Thailand, त्यानंतर माननीय किटटुन्या श्रीखम, समन्वयक, Thailand India Pilgrimage Tours, World Alliance of Buddhist, माननीय HSU त्युझुलिन, philanthropist, Taiwan, World Alliance of Buddhist, तसेच माननीय doctor Mithila Chaudhari, Joint Secretary General, World Alliance of Buddhist, Bangladesh, माननीय डॉक्टर शान रथ विबुन, सल्लागार, वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट, तसेच माननीय न्यायमूर्ती CL Thul, माजी अध्यक्ष, राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग, मुंबई, महाराष्ट्र, समाजभूषण doctor Bhimrao Hatti Ambire, Vice Chairman, Youth Development and Empowerment of World Alliance of Buddhist तथा संस्थापक अध्यक्ष, संबोधी अकादमी महाराष्ट्र आदी देश विदेशातील बौद्ध आदरणीय भंतेजी आणि विशेष मान्यवर या कठीण चिवरदान कार्यक्रमासाठी या श्रामणेर प्रशिक्षण केंद्रामध्ये पवित्र भूमीमध्ये उपस्थित राहून माझ्या 16व्या वर्षावासाच्या निमित्ताने कठीण चिवरदान या ठिकाणावर थायलंडवरून स्वतः भंतेजी घेऊन येत आहेत आणि हजारोच्या संख्येनं महाराष्ट्रातून, नांदेडमधून, नांदेड जिल्ह्यातून उपासक उपासिका उपस्थित राहणार आहेत. आपण सुद्धा या नेत्रदीपक सोहळ्यासाठी कठीण चिवरदान सोहळा कशा पद्धतीनं संपन्न होतो हे आपल्या डोळ्यांनी पाहून त्या ऐतिहासिक क्षणाचे भागीदार व्हावेत. शुभ्र वस्त्र परिधान करून हजारोच्या संख्येनं श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे उपस्थित राहावं. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.